चला तर मुलांनो, आज आपण सर्वांचे मार्क्स बघूया. वृषाली चाळीस पैकी पंचवीस मार्क्स, रुपाली चाळीस पैकी तेवीस मार्क्स पैकी बावीस मार्क्स, टीना चाळीस पैकी बावीस मार्क्स, प्रथमेश चाळीस पैकी अठरा मार्क्स, प्रियंका शुभम चाळीस पैकी पाच मार्क्स. शुभम, तुला तर खूपच कमी मार्क्स पडले रे, अभ्यास का नाही करत तू? चल उठ, मागे बैस.
चौदा वर्षानंतर.
Good morning
Good morning sir.
Good morning. बसा, खाली बसा.
Thank you sir.
तर आज मित्रांनो आपण रिझल्ट बघणार आहोत. तसं तर सगळ्यांचाच एक नंबर आलेला आहे. एक नंबर कसा आलाय हा प्रश्न तुमच्या चेहऱ्यावरून समजतोय मला. पण मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचा एक नंबर आलाय. प्रतीक, तुझाही एक नंबर आलाय. श्रद्धा, तुझा एक नंबर आलाय. आवेश, तुझाही एक नंबर आलाय. अरे अरुण, तुझाही एक नंबर आलाय. चेतन, तुझाही एक नंबर आलाय. इस्माईलचा पण एक नंबर आलाय आणि गणेशचा पण एक नंबर आलाय. काय तुम्हाला वाटतंय सरांनी एक नंबर कसा दिला असेल? बरोबर ना इस्माईल?
हो सर.
बरोबर?
हो सर.
गणेश, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल.
हो सर, बरोबर. हो सर. सर, सगळ्यांचा कस का पहिला नंबर येऊ शकतो सर?
सर, मला तर सगळ्यात कमी मार्क आहे, माझा कसा नंबर आला पहिला?
सर, मला तर सर्वात जास्त मार्क्स आहेत, तर माझा एक नंबर आला पाहिजे सर्वांमध्ये. माझा बी एक नंबर, यांचा सर्वांचाही एक नंबर. सर, असं कसं काय?
हो मुलांनो, असं होऊ शकतं. ते कसं? जे मार्क्स असताना ते आपल्याला वेगळे करतात. असाच मी जेव्हा विद्यार्थी होतो तेव्हा माझा शेवट नंबर आला आणि माझ्याच शिक्षकांनी मला शेवटच्या बेंचवरती बसवलं. मित्रांनो, त्यामुळे मी ठरवलं की आपण पण शिक्षकच बनायचं आणि जो मी आज तुमच्या समोर उभा आहे तो कलेचा शिक्षक यासाठी बनलोय की आपण सगळ्यांनाच प्राधान्य द्यायचं, सगळ्यांच्या कलागुणांना वाव द्यायचा आणि सगळ्यांनाच नंबर कसा देता येईल तर तो असा की मित्रांनो, तुम्ही बोलता की असं कसं शक्य, तर मार्क्स हे एकमेकांना वेगळं करतात आणि गुण हे एकमेकांना जुळवतात. म्हणजेच काय तर बघा, आपण शाळेमध्ये गुणपत्रिका का दिली जाते? तर आपली गुणवत्ता वाढावी म्हणून. नक्कीच, कारण की आपल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी म्हणून आपण गुणपत्रिका दिली देतो किंवा दिली जाते. आणि जर मार्क्स आपल्याला वेगळं करत असेल तर ते कशाला? म्हणूनच मी ठरवलं सगळ्यांना गुणवत्ता द्यायची, अर्थात अर्थात गुणपत्रिका द्यायची आणि सगळ्यांची गुणवत्ता वाढवायची. म्हणून मी तुमच्या सगळ्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रथम क्रमांक देऊन त्या त्यानुसार तुमची गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न केलाय. हाच माझा मूळ उद्देश होता. म्हणूनच आपण नेहमी मार्क्सला महत्त्व न देता त्या त्या क्षेत्रामधील प्रत्येक व्यक्तीच्या क्षमता, कलागुण आणि हुशारी ओळखून त्याला गुण दिले पाहिजेत आणि त्या त्या क्षेत्रामध्ये त्याला पुढे जाण्यास मदत केली पाहिजे. हे त्याचं उत्तर. समजलं तुम्हाला?
हो सर, खरंच.
हो सर.